नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता नंदिनीने आजीचा हार परत आणल्यामुळे जीवाला खूप आनंद झालेला असतो आणि मग जीवा नंदिनीचे दोन्ही हात पकडून तिचे खूप आभार मानत असतो. तर त्यानंतर आपल्याला त्या दोघांचा एक छोटासा रोमॅन्टिक सीन पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जीवा आता नंदिनीला मिठीत घेऊन किस करणारच असतो की त्याच वेळी तिने का तिथे काव्या येते. तर अशी अचानकपणे नॉक न करता काव्या रूममध्ये आल्याने आता जीवाला खूप राग येतो. पण मात्र त्या त्यावेळेस नंदिनी असल्यामुळे तो आता काही बोलत नाही. तर काव्याला अशी अचानकपणे बघून नंदिनी थोडी अनकम्फर्टेबल होते. तर इकडे काव्या लगेच डोळ्याला हात लावते आणि म्हणते की सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं, मी फक्त तुम्हाला याचसाठी बोलवायला आले होते की खाली सगळे रेडी आहेत, पाणीपुरीची सगळी अरेंजमेंट झाली आहे आणि सगळेच तुमची वाट बघतायत, या लवकर तुम्ही पण. तर जीवा म्हणतो की ठीक आहे, तू हो पुढे, आम्ही दोघे येतो. त्या क्षणी काव्याच्या डोळ्यात आता जेलसी दिसत असते, कारण की आता तिचा पहिलं प्रेम जीवा हा आता दुसऱ्या व्यक्तीबरोबर रोमांस करताना तिने पाहिलेला असतो. पण मित्रांनो, आता कोण बरोबर कोण चुकीचं माहित नाही, पण तुम्हाला कोण आवडतं, जीवा, काव्या, नंदिनी की पार्थ, ते कमेंटमध्ये नक्की.